कास्तकार बांधवांनो, मी Uday lad माझी शेतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आता आपल्या सर्व कास्तकार बांधवांचे करतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर कास्तकार बांधवांनो, तुमच्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की येत्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजार हो वाढणार की मग घटणार. सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की येत्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजार हा वाढणार की मग घटणार. हा प्रश्न तुमच्या मनातला, हा प्रश्न माझ्या मनातला. देशातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आजच्या कंडिशनला विचारायला लागलाय की येत्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजार भाव हा वाढणार की मग घटणार. जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर उत्तर, तर आपण सर्वांनी आता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना जर व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओस लाईक करा. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी नक्की व्हिडिओला शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना इथं सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, तुमच्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की येत्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा वाढणार की मग घटणार. जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर सध्या देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असणारी सोयाबीनची बाजारभाव पातळी, देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असणारी सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती व या सर्वांचा येत्या 30 दिवसात सोयाबीनच्या बाजारावरती कशा पद्धतीनं होणार परिणाम हे जेव्हा आपण बघू तेव्हा आपल्या लक्षात येईल की येत्या 30 दिवसात मग देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा वाढणार की घटणार. सध्याची परिस्थिती जर बघितली तर देशांतर्गत बाजारामध्ये बाजारभाव पातळी ही आपल्याला 3700 ते 3900 दरम्यान दिसायली. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये बाजारभाव 10 ते 10.25 डॉलर प्रतिबुशेलच्या दरम्यान दिसायले. तर पण एक गोष्ट सांगतो की मार्केटमध्ये आंतरराष्ट्रीय बाजारात अनिश्चितता आहे, कारण की टॅरिफ वॉर चालू आहे. याच्यामुळे एक निश्चित दिशा बाजारभावाला मिळताना दिसणार नाही आणि बाजारभाव बहुधा 10 ते 10.5 डॉलर प्रतिबुशेलच्या दरम्यान राहील असं जाणकारांचं मत आहे.
पण आंतरराष्ट्रीय बाजारात बाजारभाव वाढतील याची पण शक्यता नाही, खूप मोठ्या प्रमाणात घटतील याचीही शक्यता नाही, म्हणजे एका रेंजमध्ये राहते. असंच कुठंतरी देशातील बाजारात होण्याची शक्यता आहे. बाजारभाव आहे त्या 30 दिवसामध्ये आपल्याला 3600 ते 3900 दरम्यान स्थिरावताना दिसेल. म्हणजे येत्या 30 दिवसात बाजारभाव ना वाढणार ना घटणार, तेजी पण नाही जास्त, मंदी पण नाही जास्त, एका लेवलवरती राहील असं जाणकारांचं इथं मत आहे. मग या सर्वांचा विचार करून विक्रीचा निर्णय घेत असाल तर मी तुम्हाला एक स्पष्ट सल्ला देतो की भविष्य उज्ज्वल नसल्यामुळे आजच्या तारखेला सोयाबीन विक्री करून टाका, ओरिजिनल पावती घ्या, ज्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा आपल्या सर्वांना होईल 100% लाभ. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनची बाजारभाव पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करायची असेल तर पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओ तर आपणास आवडलाच असेल त्यामुळे लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मला खूप खूप आभार.